Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
जामखेड तालुक्यातील नान्नज येथील श्री नंदादेवी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नामदेव अश्रुबा नागरगोजे यांचा सेवापूर्ती सोहळा Ahmednagar जिल्हा मराठा समाज सोसायटीचे विश्वस्त खानदेवी साहेब आणि रेसिडेन्शियल विद्यालयाचे प्राचार्य विजय पोकळे सर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
जामखेड तालुक्यातील नान्नज येथील श्री नंदादेवी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नामदेव अश्रुबा नागरगोजे यांचा सेवापूर्ती सोहळा श्री नंदादेवी विद्यालय या ठिकाणी Ahmednagar जिल्हा मराठा सेवा समाज संस्थेचे विश्वस्त खानदेशी सर यांच्या अध्यक्षतेत आणि रेसिडेन्शियल कॉलेज अहमदनगरचे प्राचार्य विजय पोकळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर उपस्थित सर्वच मान्यवरांचा शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच सत्कार मूर्ती नामदेव नागरगोजे सर यांचा सपत्नीक सन्मान करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तर हा माझा सन्मान कोणा व्यक्तीच्या हस्ते होत नसून एका देव माणसाच्या हस्ते झाला असल्याने मी हे आयुष्यभर विसरणार नाही, असे नामदेव नागरगोजे यांनी संस्थेचे विश्वस्त खानदेशी यांच्याबद्दल उद्गार व्यक्त करत आपली भावना व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू महारनोर सर यांनी तर आभार पाटील सर यांनी मानले. यावेळी शाळेचे पर्यवेक्षक Tekale sir, Jadhav sir, Jyotik sir, Mhaske sir यांच्यासह सरपंच महेंद्र मोहोळकर, शहाजी राजे भोसले, त्रिंबक कुमटकर, उदय पवार यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक, आप्तइष्ट, पाहुणे, मित्र आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. या सर्वांनी त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आणि त्यांच्या सासऱ्याचं आडनाव लाड आहे, मला आज माहीत झालं. त्याचं कारण असं आहे की दोघांचे लाड केले त्यांनी, त्यांचे लाड केले आणि मुलीचे लाड केले, त्याच्यामुळे त्यांची तब्येत चांगली राहिली लाड आडनाव असल्यामुळे. आणि मी आज पाहिलं की मुली बोलल्या, साहेब मुली बोलताना सगळे शांत होते हो. ती मुलगी बोलली सगळा मंडप शांत, सरांच्या मुली बोलल्या सगळं मंडप शांत. आम्ही उभं राहिलो बडबड करायचं, काय प्रकार आहे?
मुली बोलल्यावर मात्र सगळे शांत होतंय. आणि म्हणून भविष्य काळात असं नको व्हायला. मला असं वाटायला लागलंय की आता नागोरी सर आणि त्यांच्या पत्नींना दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची सूचना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोकळे सर आहेत, नागरगोजे सर आहेत, शिराळकर सर आहेत, सरोदे सर आहेत, त्यानंतर वाघमारे सर आहेत, रेपाळे सर आहेत, त्याचप्रमाणे आमचे दुशिंग मॅडम आहेत. अशा विद्यार्थी दशेत असताना नागरगोजे सर हे आम्हाला हिंदी या विषयाचे शिक्षक म्हणून त्या ठिकाणी होते आणि त्यानंतर सुपरवायझर म्हणून आणि मुख्याध्यापक म्हणून याच शाळेमध्ये काम करण्याची संधी सरांना मिळाली. या सेवेचा आज खऱ्या अर्थाने प्रत्यय आपल्याला येत आहे त्यांच्या गावाकडून. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व जुने विद्यार्थी, जुने शिक्षक सहकारी आज मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. मी सरांना सर्वप्रथम या सेवानिवृत्तीच्या मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
मला शेवटला एवढंच सांगायचं आहे की आयुष्याच्या या नव्या प्रवासाचे नाव जरी असले सेवानिवृत्ती, आयुष्याच्या या नव्या प्रवासाचे नाव जरी असले सेवानिवृत्ती, तरी तीच घेऊन येईल तुमच्या आयुष्यात एक नवीन क्रांती. आणि आमचे भाऊजी सगळ्यांना माहितीच असेल कोणत्या विषयाचे शिक्षक होते, कोणत्या, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल हिंदीमध्ये 4 लाईन आहेत. जिंदगी की दौड़ दौड़ते दौड़ते अब ठहराव आया है, जिंदगी की दौड़ दौड़ते दौड़ते अब ठहराव आया है, सुनहरे पलों को जीने का उम्र का वो पड़ाव आया है, स्कूल में पढ़ाने पढ़ाने का विराम आया है, ये वक्त पोता पोती के नाम आया है, खुशियां बिखेरते ये पल आया है, परिवार भी देखो कैसा संग लाया है.
त्याचबरोबर विविध शाळा शाखांमधून आलेले आजी माजी प्राचार्य, त्याचबरोबर या गावातील ग्रामस्थ, त्याचबरोबर या गावामध्ये असणारे पत्रकार मित्रमंडळी हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं शोभा वाढवली. त्याचबरोबर नागरगोजे सरांचा मित्र परिवार, त्यांच्या गावातील काही नागरिक, त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक, सगळे सोयरे, त्याचबरोबर त्यांची मित्रमंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं शोभा ज्यांनी वाढवली या सर्वांचेच मी विद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि
सरांचं खरोखर या शाळेवर मनापासून प्रेम होतं. सर, तुमच्यासारखे शिक्षक हे आमच्या नंदादेवी विद्यालयाला लाभले म्हणून आमच्या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांचं जे तुम्ही विद्यार्जन केलं आणि बरेच मुलं आज चांगल्या पदापर्यंत पोहोचले, त्या सर्वांसाठी तुमच्यासारखे शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं ही आमच्या पंचक्रोशीचे भाग्य म्हणावे लागेल. असेच शिक्षक आमच्या या पंचक्रोशीला लाभोत. तुमच्यासारखे शिक्षकाशिवाय या विद्यार्थी हा एक चिखलाचा गोळा असतो आणि त्याला जर आकार द्यायचा असला तर तुमच्यासारखे शिक्षक हेच खरे आमचे गुरु असतात आणि परमेश्वरही त्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ते असतात. आज
करू, तिथे कंपाऊंड बांधू, तिथे हे करू. मी म्हटलं करा.
ब्लॉक बांधू. तेव्हा सरांचं म्हणजे रिटायरमेंट झालो तेव्हा आपला संबंध संपला असं नसून मला ह्या शाळेकरता काहीतरी करायचं आहे, ते खरोखर फार अवघड गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी सरांना खूप खूप धन्यवाद देतो. सर, आपल्याला भावी आयुष्य खूप सुखाचं समाधान जावं अशी मी परमेश्वर प्रार्थना करतो.
त्यांच्यामध्ये खरं तर सामाजिक कार्याचं सुद्धा त्यांच्यामध्ये तो पण गुण कुठून कुठून भरलेला आहे. त्यांना जसं ज्ञानदानामध्ये जसं साठी समाजकार्यासाठी त्यांनी त्यांचं द्यावं, त्यांना त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये त्यांचं निरोगी उदंड आयुष्य त्यांना लाभावं, त्यांच्या कुटुंबाची दिनदुगणी रात चौगुणी प्रगती हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा.
की ऑफिसमध्ये आमचा विषय झाला होता, मला सुद्धा वाटत होतं सुरुवातीला, मी साहेबांना एक दोन वेळेस म्हणलं की मला नांदेडला जायचंय आणि आता बी वाटत होतं, परंतु एक वाक्यामुळे थोडंसं मी माझा विचार बदललेला आहे की नागरगोजे सरांची नोकरीची सुरुवात इथंच आणि निवृत्ती सुद्धा इथंच झालेली आहे, हे मला माहिती नव्हतं. म्हणजे सुरुवातीचं मला वाटलं माझी सुरुवात आणि शेवट इथंच करायचा आहे, पहिला नंबर मला मिळवायचा आहे, परंतु आता पहिला नंबर हुकलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा मी माझा विचार बदलतो. आता तसा विचार माझ्या मनामध्ये सुरू झाला होता. ठीक आहे, शेवटी संस्थेचा तो आदेश असतो आणि तो आदेश आपल्याला मानावाच लागतो. यांना त्यांचं निवृत्तीनंतर संपूर्ण आयुष्य भरभराटीचं आरोग्यदायी चांगलं जावं अशी मी आमच्या कोकळे परिवारातर्फे, त्याचबरोबर रेसिडेन्शियल माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी.
सरांचे आभार व्यक्त करून जे माझा इथं गौरव झाला आणि ज्या व्यक्तीच्या हाताने झाला ती व्यक्ती नसून ते माणसातील ईश्वर आहेत, परमेश्वर आहेत आणि मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना परमेश्वरच मानणार आहे. साहेबाला माझं आयुष्य लाभावं, त्यांचं आरोग्य चांगलं जावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.